पाच हजाराची लाच घेताना वीज मंडळातील दोघे लाचलुचपत पथकाच्या ताब्यात. कोल्हापूर इलेक्ट्रिक पोलवरून मीटरपर्यंत लाईट जोडण्यासाठी सात हजार रुपयाची लाचेची मागणी करणाऱ्या वीज मंडळातील कर्मचारी राजक हुसेन तांबोळी वयवर्ष पन्नास, राहणार हुसेन मस्जिद ईदगाह मैदानजवळ मिरज आणि आकाश शंकर किटे वयवर्ष तेहतीस, राहणार धुळेश्वर नगर कबनूर या दोघांना पाच हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपतच्या पथकाने रंगेहात पकडून त्यांच्या विरोधात इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारदार हे इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर असून त्याच्या ग्राहकांना ग्राहकाला पॉवरलूम चालू करण्यासाठी सव्वीस एच पीचे पॉवरलूम कनेक्शनसाठी चंदूर येथे असलेल्या मराविवी या कार्यालयाकडे दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला होता. या वीज कार्यालयातील वायरमन रजाक तांबोळी यांच्याकडे दिला दिला त्यावेळी वायरमन तक्रारदारसोबत हजर होते. त्यावेळी पोलवरून मीटर चालू करून देतो त्या ठिकाणी मिस्त्रीला सात हजार रुपये देण्यासाठी तांबोळी यांनी तक्रारदाराकडे सात हजार रुपयाची लाचेची मागणी केली. यात तडजोड करून पाच हजार रुपये देण्याचे मान्य केले. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे लाच मागत असल्याची तक्रार केली. या तक्रारीची पडताळणी करून आरोपी आकाश किटे यांनी लाजक रजाक तांबोळी यांच्यासाठी तीन हजार रुपये आणि स्वतःसाठी दोन हजार रुपये असे एकूण पाच हजाराची लाचेची मागणी केल्याचे दिसून आले. या पथकातील पोलिसांनी मंगळवार दिनांक बारा रोजी रजाक तांबोळी यांनी तक्रारदाराकडून पाच हजाराची लाच घेताना लाचलुचपतच्या पथकाने रंगेहात पकडून कारवाई केली. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस निरीक्षक आसमा मुल्ला, पोलीस अजय चव्हाण, सुनील घोसाळकर, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, चालक कुराडे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.